Welcome back to my new vlog. तर चला आज आपण एक नवीन रेसिपी स्टार्ट करूया. आज आपण बनवणार आहोत हैदराबादी मिक्स व्हेज भाजी. साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वात आधी आपण टोपामध्ये तेल टाकूया. तेल गरम झालं की लसूण, मिरची, अद्रकचा तुकडा, कांदे हे सगळं शॅलो फ्राय करून घ्यायचं. त्याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो, काजूचे थोडेसे तुकडे हे सगळं फ्राय करून घ्यायचं, नरम करून घ्यायचं. त्यानंतर खोबरं टाकायचं, पुदिना, कसुरी मेथी. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर कसुरी मेथी टाका, ताजी मेथी असेल तर अजून छान लागते भाजी, कारण ताज्या भाज्यांनी जी चव होते, एनहॅन्स होते, ती काही वेगळीच लागते. मग पुदिना, कोथिंबीरही टाकून घ्यायचं आणि चांगलं छान शिजवून घ्यायचं. पाच मिनिट वाफ काढून घ्यायची. वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता छान आपलं भाज्या सगळं जिन्नस नीट शिजलेलं आहे. हे थंड करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची पाणी न टाकता. त्यानंतर टोपामध्ये थोडंसं घी टाकायचं, त्याच्यात पनीर हलकेसे फ्राय करून घ्यायचे, जास्त नाही फ्राय करायचे, नाहीतर मग ते रब्बरसारखे कडक कडक होतात. मग घीमध्ये आपण तडका द्यायचा, सगळे जिन्नस तडक्याचे टाकून घ्यायचे, शॅलो फ्राय करायचे, मंद आचेवरती सगळं करायचं. कोणतीही भाजी मंद आचेवरती केली ना मसाला त्याचा फ्राय की त्याची चव खूप छान लागते, एनहॅन्स होत जाते. फास्ट गॅसवर केलं ना की मग ते करपाकरपी होत जाते आणि मग चव पण आपली कडू कडू होऊन जाते. त्याच्यामुळे स्लो गॅसवर कधी पण आपलं मसाला तयार करून घ्यायचा. हे मिक्स केलेलं वाटण आपलं आहे जे आपण तयार केलेलं मगाशी. त्यानंतर सगळे मसाले टाकून घ्यायचे आणि छान एकत्र करून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं. दही पण थोडं स्लो गॅसवरतीच टाकायचं, नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सर्व काही स्लो गॅसवरतीच करून घ्यायचं, छान एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि थोडी वाफ काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या सर्व भाज्या धुवून स्वच्छ मिक्स भाज्या टाकायच्या आणि त्या वाफेवरती छान शिजवून घ्यायच्या. त्याही स्लो गॅसवरतीच शिजवायच्या, कारण फास्ट गॅसवरती शिजवल्या ना की थोड्या अडकच्च्या राहतात आणि मग ते खाताना खूप तोंडामध्ये वेगळाच चव लागते, मध्येच कच्च्या असतात तेव्हा. त्याच्यामुळे छान तेही शिजवून घ्यायचं. छान वाफ काढून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आणि पनीर मिक्स केलं, जे मगाशी आपण हलकंसं फ्राय करून घेतलेलं होतं. आणि हेही पाच मिनटं हलक्या आचेवरती वाफ काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. तर सर्वांनी एकदा ट्राय करून पहा आणि मला नक्की सांगा कशी वाटली ही भाजी.